ए मोबाईल.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चला पुढे, थांबू नका इथे येऊन.
एक मिनिट, ताई आले. बोलताय का काहीतरी? हो, बोलतायत काहीतरी. ए भाऊ, फोन फोन.
काय सांग, किती वाजता यायचं उद्या? अकरा दहा. नमस्कार. उद्या सकाळी आपण दहा वाजता इथे सगळे जमणार आहोत. आधी दादा यात्रा काढणार ना आपण गावातून गावातून एक बरं, मग आपण दहा वाजता इथे सगळे जमूया. दादांना दहा दहा दादा पण आपल्याबरोबर दहा वाजता इथे येतील आणि अकरा वाजता दा अकरा वाजता हा अंतविधी अकरा वाजता उद्या आहे, तर दहा वाजता आपण सगळे इथे जमूया. आता डॉक्टरांच्या आणि कलेक्टर साहेबांनी असं सांगितलेलं आहे की आपल्याला दादांना परत न्यायला लागतंय हॉस्पिटलमध्ये, तर तिथे दादांना आपलं ठेवलं जाईल रात्रभर. मग सकाळी ओके, ठीक आहे ठीक आहे मग दहा वाजता इथे आहे, तर दहा वाजता उद्या सकाळी आपण इथे सगळ्यांनी जमायचंय. अकरा वाजता उद्या अंतविधी आहे. कुणाला गैरसोय झाली असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते.
चला, जिथे आहात तिथूनच दर्शन घ्या. थोड्याच वेळात आपण हलवणार आहोत. जिथे आहात तिथूनच दर्शन घ्या, तिथंच स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करा. ठीक आहे, आहे तिथूनच दर्शन घ्या, स्तब्ध राहून. हो, कुठे गेलं?